हा वडापाव मित्रांनो, माडी फॅमिली, ओ माडी फॅमिली. नमस्कार मंडळी, आज आहे सहावा दिवस. काल गौरीचं आगमन झालं आणि आज गौरीचं पूजन असणार आहे. ज्या आमच्या गावातल्या ज्या सर्व स्त्रिया आहेत, तर आज त्यांचा ओवसा असेल, म्हणजे गौरीचं पूजन असतं. आणि आज माझ्या बायकोचं ही पहिलं पहिलं ओवसा आहे.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला, करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला. आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. धीर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, धीर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. या सख्यानो या माझ्या गौराईला सजवूया. साडी चोळी पैठणी नथ कंठी हार घालूया. सप्तरंगी फुलाच्या मोगऱ्याची वेणी, शोभे तुझ्या गडोईला, शोभे तुझ्या गडोईला. या सख्यानो या, अगया सख्यानो या. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला. करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला, आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. धीर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, धीर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
सुख घेऊन सोन पावली आली माझ्या घरी, लाडाची माझी गौराई आली ग माहेरी.
तर मित्रांनो, आज सहावा दिवस आणि सहावा दिवस ही संपत आला. तर आमची जी रात्रीची मेजवानी असते, व्हेज बिर्याणी झाली आणि आता आहेत वडापाव. तर सर्व आमची जी महाडिक जी फॅमिली आहे ती पूर्ण सोबत बसून वडापाव खात आहेत. हम्म. हे बघा वडापाव मित्रांनो, पाचशे वडापाव आहेत. एक बॉक्स इथे आहे आणि एक बॉक्स वर आहे. जे आमचे मंडळी असणार आहेत, नाचायला येणार आहेत, तर त्यांच्यासाठी दुसरा जो बॉक्स आहे त्यामध्ये वडापाव आहेत. आणि आमची सर्व महाडिक फॅमिली, महाडिक फॅमिली, ओ महाडिक फॅमिली.
सर्व अशी तयारी करतायत आमचे बंधू. दोनशे वाडा वडापावमध्ये कोण किती खातो ते बघूयात आपण. तर इथे दोन वडापाव गेलेले आहेत. ज्यांनी तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असणार जे मिसळपाव होता त्यावेळी त्यांनी पंचवीस मिसळपाव पंचवीस पाव खाल्लेले. आता सुरेश महाडिक माझे पप्पा दोन दोन वडापाव खात राहा, एक एक खात राहा.
वडापाव आहेत तर सर्वांनी वडा.
घे, पकड एक हातात. हा मस्त. अरे खा. ए वडापाव घेतले काय? वडापाव जा जा, वडापाव वडापाव बोल ना, वडापाव बोल ना, वडापाव वडापाव. ए जा अजय प्लेट घे, बोल वडापाव वडापाव जा.
वडापाव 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 एक ठेव पुढे.
ए घे रे वडापाव घे रे. ए हिला हिला ए हिला घे, हिला दे, बारकीला दे. घे घे. ए दरवाजा बंद कर. बस खाली खाली बस. ए पोरांनो डबल भेटते डबल, खाली बसा.
हा मध्ये उभा राहिलाय.